नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात झाली वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात नेमकी किती झाली वाढ आणि किती कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ, चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. केंद्रीय मंत्रिमंडळाने 28 मार्च रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता आणि पेन्शनधारकांसाठी महागाई सवलतमध्ये 2% वाढ मंजूर केलेली आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53%वरून 55% होणार आहे. DA आणि DRमधील ही वाढ 1 जानेवारी 2025पासून केंद्र सरकारच्या 1 कोटीहून अधिक सेवारत कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लागू होणार आहे. मात्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आता किती फायदा होणार, चला तर पाहूया. केंद्र सरकारने महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ केली आहे. अशा परिस्थितीत चार प्रकारच्या मूळ पगारावर आता किती वाढ होणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 24,600 रुपये असेल आणि DA 55% करण्यात आल्याने आता DA 13,530 रुपये होणार आहे. म्हणजेच अंदाजे पगार 38,130 रुपयांनी वाढणार आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 37,500 रुपये असेल तर आता DA 55% करण्यात आल्याने DA 20,625 रुपये होणार आहे. याचाच अर्थ अंदाजे पगार वाढून 58,125 रुपये होणार आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 54,300 रुपये असेल तर DA 55% करण्यात आल्याने DAमध्ये 29,865 रुपये होणार आहे. म्हणजेच अंदाजे पगार 84,165 रुपयांनी वाढणार आहे. तर ज्या सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 51,700 रुपये असेल तर DA 55% करण्यात आल्याने DA 39,435 रुपये होणार आहे. याचाच अर्थ अंदाजे वेतन 1,11,135 रुपये वाढणार आहे.